राहता येथील एका सराफाकडून सोनं परत घेतेवेळी घट धरली जाणार नाही असं सोनं खरेदीच्या वेळी सांगितलं होतं. मात्र या आश्वासनाला सराफ न जागल्यामुळे त्याच्या विरोधात ग्राहक मंचामध्ये रीतसर तक्रार दाखल केली असता या ग्राहक मंचाच्या सुनावणीमध्ये चोराच्या उलट्या बोंबा याप्रमाणे या सराफानेच अर्ज करणारा ग्राहकच पैसे उकळण्यासाठी असा अर्ज करत असल्याचे आपल्या प्रतिज्ञापत्रात म्हटलंय. त्यामुळे एकतर पहिली आपली फसवणूक केलीच, परंतु ग्राहक मंचात सुनावणीवेळी खोट्या प्रतिज्ञापत्राद्वारे आपली बदनामीही या सराफाने केली असून त्याच्या विरोधात राहता पोलीस स्टेशनला shirdi तील सामाजिक कार्यकर्ते दिगंबर हरिभाऊ कोते यांनी फिर्याद दाखल केली आहे. या पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत दिगंबर हरिभाऊ कोते यांनी म्हटले आहे की आपण राहता येथील सचिन अशोक माळवे यांच्या दुकानातून सोने खरेदी केले. त्यावेळी या सराफाने आपण हे सोने परत देताना यामध्ये घट धरली जाणार नाही असे आश्वासन दिले होते. मात्र काही दिवसांनी आपण घेतलेले सोने परत या सोनाराकडे घेऊन गेलो असता त्याने घट धरली. त्यामुळे आपण या सराफाच्या विरोधात ग्राहक मंचात दावा दाखल केला. सन दोन हजार एकवीस मध्ये जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच अहिल्यानगर येथे सचिन अशोक माळवे राहणार सराफ गल्ली राहता तालुका राहता यांच्या विरोधात तक्रारी अर्ज क्रमांक चौऱ्याऐंशी दोन हजार एकवीस प्रमाणे दावा दाखल केला आहे. त्याप्रमाणे त्याची सुनावणी सुरू आहे. त्या अनुषंगाने सतरा दहा दोन हजार चोवीस रोजी प्रतिवादी सचिन अशोक माळवे राहणार सराफ गल्ली राहता याने ग्राहक निवारण मंच अहमदनगर यांच्या समक्ष सदर दाव्याच्या संदर्भात पुराव्याचे शपथपत्र दाखल केले आहे. शपथपत्रात मुद्दा क्रमांक अठरा मध्ये सराफ सचिन अशोक माळवे यांनी उलट आपल्यावरच आरोप केला आहे. या सराफाने दिलेल्या शपथपत्रात म्हटले आहे की दिगंबर हरिभाऊ कोते यांनी ग्राहक मंचात दिलेला माझ्या विरोधातल्या अर्जासोबत खोटे व बनावट कागदपत्रे दाखल केली असून खोट्या व बनावट कागदपत्रांचे आधारे ते पैसे उकळण्याचे प्रयत्नात आहेत. केवळ पैसे उकळण्यासाठी सदरचा अर्ज दाखल केलेला आहे व यापूर्वी अनेक सोनारांचा सराफांचा खोटे नाटे व बनावट कागदपत्र तयार करून फसवणूक करून त्यांना लुबाडलेले आहे. समाजात बदनामी होऊ नये म्हणून इतर सोनारांनी अर्जदारासोबत अनेक वेळेस त्यांच्याशी आर्थिक तडजोड केली आहे. बनावट कागदपत्र तयार करून खोट्या केसेस तयार करून सोनारांना गंडवण्याचा व पैसे उकळण्याचा त्यांचा व्यवसाय आहे. अशा आशयाचे मजकूर टाकून अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच अहिल्यानगर यांच्या कोर्टात सतरा दहा दोन हजार चोवीस रोजी पुराव्याचे शपथपत्र सराफ सचिन अशोक माळवे यांनी दाखल केलेले असून त्यामुळे माझी जनमानसात मोठी बदनामी होईल असे कृत्य केलेले आहे. त्यामुळे असे खोटे शपथपत्र देऊन माझी बदनामी करणाऱ्या राहता येथील सराफ सचिन अशोक माळवे यांच्या विरोधात कायदेशीर फिर्याद आहे. अशा आशयाच्या फिर्यादीवरून राहता पोलीस ठाण्यामध्ये पुन्हा रजिस्ट्रेशन नंबर नऊशे तेवीस दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे छप्पन दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास राहता पोलीस करत आहेत.
अं, मी दिगंबर हरिभाऊ कोते, राहणार shirdi.
मी माहिती अधिकार कार्यकर्ता व सामाजिक कार्यकर्ता आहे. अ, आम्ही पूर्वी दोन हजार बारामध्ये राहत्याचे सराफ सचिन अशोक माळवे यांच्याकडे अ, सोनं क- करायचो. आमच्या घरच्या महिला अ, तिथं सोनं करायला जायच्या. तर त्यावेळेस अ, आम्ही ज्यावेळेस ते सोनं घेतलं त्यावेळेस अ, त्यांनी सांगितलं की तुम्ही हे सोनं मोडते वेळी त्याच्यामध्ये घट धरल्या जाणार नाही आणि तसं त्यांनी पावत्यावर पण तसं लिहून दिलं. तर त्याच्यानंतर आता दोन हजार एकवीस मध्ये मी ते सोनं मोडण्यासाठी त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेलो असता अं, त्यांनी सांगितलं की याच्यात तुम्हाला दहा ग्रॅमला एक ग्रॅम घट येईल. तर मी म्हटलं तुम्ही पावत्यावर तसं लिहून दिलेलं आहे. तर त्यांनी ते अं, माझं कुठलाही ऐकलं नाही आणि तुम्हाला काय करायचं ते करा म्हणे. मग त्यानंतर मी कंझ्युमर कोर्ट अहमदनगर, ग्राहक मंच अहमदनगर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यानंतर अं, त्यांनी त्या सोनंही नाकारलं, माझं नाही म्हणून पावत्या नाकारल्या. आणि मग त्याच्यानंतर न्यायालयाने त्यांचे सही चेक करण्यासाठी सीआयडी अभिलेख प्रशासक यांच्याकडे सही चेक करण्यासाठी अ, पाठवलेलं आहे, तसे आदेश केले आहे, यांची सही आणि वकीलपत्र सही चेक करा म्हणून. तर त्याच्यानंतर त्यांनी एक अ, आत्ता एक मागच्या तार महिन्यामध्ये अ, एक ॲफिडेव्हिट दिलं अ, न्यायालयामध्ये की दिगंबर कोते अ, हे अनेक सोनाराला फसवतात, सोनाराला लुटतात, त्यांना ब्लॅक असे वगैरे वगैरे त्यांनी आरोप केले त्याच्यामध्ये ॲफिडेव्हिट सहित. हा, म्हणून मी त्यांच्या विरोधात राहता पोलीस स्टेशनला अ, एक एन सी दाखल केलेली आहे आणि अ, राहता न्यायालयात पण अब्रूनुसार दावा दाखल करणार आहे. तर मला अ, सर्वांना हे सांगणं आहे की कुठल्याही दुकानात सोनं घेताना पक्क्या पावत्या घ्या, त्याच्यावर त्याच्यात मोडणे मोडणे घटणे काही नाही असं सगळं लिहून घ्या. बस एवढीच विनंती माझी सगळ्यांना.
हा.
बरं आता मग काय करता याची घट घटीचं काय करता?
मग घ्या वस्तू बदली, घट नाही मग.
बरं नाही आम्हाला पैसे लागत आहे समजा मग क- कसं काय घटील तुम्ही असं?
मग पैसे ना घटायलाच ना. मग ते वस्तू प्युअर तेवढं राहते ना, ते त्यात प्युअर तेवढं राहते घटला.
हा तुम्ही मग तसं त्यावेळेस बोलले ना, तुम्ही कसं काय म्हण तुम्ही काय म्हणे तुम्हाला घटच येणार नाही, याचे एक्स्ट्रा पैसे द्या.
नाही ते सांगायला माहिती ना. हा, घट म्हणजे वस्तू घेतली तर असं आहे.
नाही वस्तू नाही, मग आम्हाला मोडायचे आहे ना वस्तू तर कसं कसं मोडायचे आम्हाला.
मग पैसे घेतले म्हणलं त्यात तोटाय ना मग घटी मग असं आहे. सांग नाही माहिती हो.
किती किती घट येईल?
हा, ते एक ग्रॅम घटीन थोडा मग होतं.
एक तोळे मागे एक ग्रॅम घट.
हा,
मग आता हे याच्यात घट नाही तर तुम्ही घडत राहिलं, हे चुकीचं आहे तुमचं.
ते घट आहे ना, वस्तू घेतली मग घट नाही ते असं.
आणि पैसे घेतल्यावर घट आहे.
हा, एक ग्रॅम होतं थोडा मग, थोडा मग एक ग्रॅम.
किती घट येईल त्याच्यामध्ये? एक किती किती मागं तोळे मागे एक ग्रॅम.
हा, सोपं आहे.
पाहतो.